मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेले आहे. मित्रांनो, kyc केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी जवळपास सतरा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशे हे वितरणाला सुरुवात झालेली आहे. याची तारीख अकरा डिसेंबरपासून सुरुवात झालेली आहे. ते जिल्हे कोणते आहेत, त्याचबरोबर किती शेतकरी पात्र आहेत, कोणते महसूल मंडळ पात्र आहे, त्याचबरोबर आता यानंतरचे जिल्हे कोणते असणार आहेत, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेथळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात राज्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सरसकट पिकं वाहून गेलेली होती. अशाच मित्रांनो, काही जिल्ह्यांना पंचवीस टक्केच्या अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत ही अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या. आचारसंहिता वगैरे लागल्यामुळं या पीक विमा वाटपाला, नुकसान भरपाई वाटपाला उशीर देखील झालेला होता. परंतु अशातच मित्रांनो, जवळपास परभणी जिल्ह्यातील पाचशे चाळीस कोटी रुपयांचा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. त्याचे अध्यादेश देखील काढण्यात आलेले होते. परंतु आचारसंहितामध्ये आली, त्यानंतर दोन डिसेंबर तारीख ठरल्या गेली, त्यानंतर जवळपास सात डिसेंबर तारीख ठरले ठरवण्यात आलेली होती. असे मोठमोठे विघ्न आल्यानंतर शेवटी अकरा डिसेंबरपासून हा पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. परभणी जिल्ह्यातील जवळपास सर्वच महसूल मंडळातील शेतकरी यासाठी पात्र ठरलेले आहेत. पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना परभणी जिल्ह्यासाठी काढण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार हेक्टरी जवळपास सतरा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरणाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही देखील परभणी जिल्ह्यातून असाल तर तुमच्या खात्यावर किती रुपये हेक्टरी मिळालेले आहेत किंवा तुमच्या खात्यावर हे एकरी किती रुपये मिळालेले आहेत मला कमेंट करून सांगा, जेणेकरून बाकी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसुद्धा याचा महत्त्वपूर्ण फायदा होऊन जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला अजूनसुद्धा kyc झालेली नसेल किंवा तुमची kyc होऊनसुद्धा अजूनसुद्धा तुमच्या खात्यावर पैसे वितरित नस नसतील झाले ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुम्हाला मी जास्तीची माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आणि बाकी जिल्ह्यातून तुम्ही जर असाल तर तुमच्या जिल्ह्याविषयीसुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेट घेऊन येत आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पोहोचवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.